आपण काय गाथा म्हणणार आहोत किंवा काय प्रोसिजर असेल ती अगोदर ठरवायची. टाईम हा सर्वात महत्त्वाचा.
ठीक आहे, यांच्या म्हणण्यानुसार थोडंसं आपण एक हे करू की धम्मविधी धम्मविधीमध्ये लग्नविधीमध्ये कोणकोणत्या गाथा असाव्या, तर सिद्धार्थ भाऊ इंगळेंनी इथे ठीक आहे, त्रिरत्न संघ वंदना आणि रत्न मंगल रतन रतनसुद्ध मंगल मंगल वंदना आणि
नाही, त्यांना
जय मंगल गाथा.
तू शूट करतं काय? स्कार्फ नाही
ठीक आहे, ओके. हा, त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटते?
आणलं नाही का म्हटलं?
हो हो
असं याच्यावर ठेवून घे ना, गळ्यात टाकून घे, स्कार्फ गळ्यात टाकून घे.
तुम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा बाबासाहेबांनी काय डायरेक्शन दिलेले आहे? पंधरा एक पत्र आहे बाबासाहेबांचं त्या त्या संदर्भातलं. चार चार डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांना लग्नाच्या संदर्भात करणं.
ठीक आहे, त्रिरत्न संघ वंदना आणि रत्न मंगल रतन रतनसुद्ध मंगल मंगल वंदना आणि
नाही, त्यांना.
तू शूट करतं काय?
जय मंगल गाथा.
स्कार्फ नाही
ठीक आहे, ओके. हा, त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटते?
आणलं नाही का म्हटलं?
हो हो
असं याच्यावर ठेवून घे ना, गळ्यात टाकून घे, स्कार्फ गळ्यात टाकून घे.
तुम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा बाबासाहेबांनी काय डायरेक्शन दिलेले आहे? पंधरा एक पत्र आहे बाबासाहेबांचं त्या त्या संदर्भातलं. चार चार डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांना लग्नाच्या संदर्भात करणं. विवाहासमयी एक कोरे मटके पाण्याने भरलेले ओतप्रोत भरून असावे. हा, त्यात पाच पदरी दोरा सोडावा. त्यात दोन टक दोन टोके प्रत्येक वधू आणि वराला धरून एकमेकांना समोर उभे राहावे. कुणीतरी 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 म्हणजे ते कोणते कुणीतरी मंगलसूत्र म्हणावे, मंगलसूत्र म्हणावे. वधूवर वरांना त्रिशरण पंचशील ग्रहण करावे. वधूवरांसाठी त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करावे व एकमेकांना प्रतिबद्ध प्रतिज्ञाबद्ध व्हावे. या प्रसंगी वधूवराचा पोशाख पांढरा शुभ्र असावा. It is the direction. आणि या डायरेक्शन शिवाय कुणीही त्याच्यात अधिक प्रदर्शन करू नये.
आता
हे माहिती नाही ना, हे पत्रच माहिती नाही.
चार हे आता पाचवी संगीती आहे. या पाचही संगीतीमध्ये एक कॉमन आलेलं आहे की बाबासाहेबांनी जे पत्र लिहिलं ते अंतिम असावं आणि याच्यावर सर्वांचं एकमत झालेलं आहे. मला असं वाटतं ते आहे का आपल्याकडे सगळी गाथा त्याच्याकडे? चला, याच्यावर आपण आता टायमिंग करूया. लग्न कोण लावते?
हा एक हे द्या त्यांच्याकडे, ते ते जे आहे कुठे आहे पुस्तक आहे ते बाबासाहेबांचं.
मी शूट करता, मी लाईव्ह करू का?
आता आपण टायमिंग
मी लाईव्ह करतो मग.
शूट कंटिन्यू करायला लागते का?
तेल लावून दिलं तरी चालते ना?
आता आपण टायमिंग आजच्या आजच्या या धम्मसंगीतीमध्ये एक निर्णय घेऊया, कारण आपण पुण्याच्या संगीतीत पण तिघांवर जबाबदारी दिली,
काय चालते का? तू शूट कर, मी लाईव्ह कर.
इथं लावून द्या मग हे वाला.
नागपूरच्या संगीतीत पण तिघांवर जबाबदारी दिली, औरंगाबादच्या संगीतीत पण तिघांवर जबाबदारी दिली.
लावता येईल तुला पण लावतो.
पण त्या तीन तिन्ही नऊ लोकांनी कोणीही टायमिंगच्या मध्ये कोणत्या कोणत्या असावं हे अजूनही सांगितलेलं नाही. आणि आजही जबाबदारी दिली तर ते सांगतील याची अजिबात गॅरंटी नाही. त्याच्यापेक्षा हा सूर्य हा जयद्रथ इथं त्याचा निर्णय आपण आज लावूया. तर मला असं वाटते तो फायनल करून घ्या.
हॅलो, यामध्ये त्रिशरण पंचशील आणि मंगलसुत्त ह्या दोनच गाथा सांगितलेल्या आहेत पत्रामध्ये. आता त्रिशरण पंचशील आपल्याला माहित आहे. बाबासाहेबांनी मंगलसुत्त याचं इंटरप्रिटेशन आपण काय करणार आहोत? त्रिशरण पंचशील आणि महामंगल सुत्त, मंगलसुत्ताचं इंटरप्रिटेशन आपण महामंगल सुत्त करायचं आहे. हा ठराव पास करायचा. महामंगल सुत्त ना,
कन्फ्युजन करू नका. महामंगल गाथा आहे आणि मंगलसुत्त आहे. हे मंगलसुत्त म्हणायला पाहिजे, महामंगल गाथा नाही किंवा जयमंगल अष्टगाथा नाही.
महामंगल गाथा.
महामंगल गाथा ही परित्राण पाठा मंगलसुत्त आहे आणि मंगलसुत्त हे वेगळ्या पद्धतीचं आहे.
हॅलो,
अडतीस मंगल आहे, त्याच्या बारा गाथा आहेत. महामंगल गाथेच्या वेगळ्या परित्राण सुत्तामध्ये वेगळ्या आहे, त्यामुळे कन्फ्युजन करू नका. बाबासाहेबांच्या पत्रामध्ये आणि ते पंधरा ते सतरा मिनिटामध्ये हा विधी पूर्ण पार पाडला जाऊ शकतो. जर कोणाची शंका असेल तर पंधरा ते सतरा मिनिटाच्या वर लग्नविधी लागतो बा तर त्यांनी हात वर करावं, त्याच्या पलीकडे टाईम लागत नाही. हा माझा अनुभव आहे, सरांचा अनुभव आहे, इथं बसलेल्या बऱ्याच बरेच लोक जे काही लग्नविधी पार पाडतात त्यांचा सुद्धा अनुभव आहे. यावर कोणाचं काही मत असेल तर आपण व्यक्त करू शकता.
ज्यांनी जे जे विधी लावतात त्यांनी त्यांचा अनुभव सांगा का हे किती मिनिटात होतं. मी हो
हॅलो.
विधी विधी कोण मी एवढ्या मिनिटात विधी लावला, हा माझा अनुभव आहे.
हॅलो हॅलो आ, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो. या धम्मसंगीतीच्या सभेचे जे काही विषय आपण चर्चिले जात आहे ते तर आपण सर्वांनी काही सुटसुटीतपणा यावा यासाठी आपण काही तर काही बोलू नये, म्हणजे आपल्याला कोणाच्याच मताचं खंडन करायचं नाही, आर्ग्युमेंट करायचं नाही. दुसरी गोष्ट, आपण जो कोणी बोलतो त्याला आपण रिसेप्टिव्ह असायला पाहिजे, म्हणजेच आपण त्याला प्रतिसाद द्यायला पाहिजे, रिस्पॉन्ड करायला पाहिजे. तर ही ह्या आपल्या सभेची अट असायला पाहिजे. त्यानंतर ज्याला कोणाला मत मांडायचं आहे, कारण आता मला असं वाटते की इथं जवळपास सत्तरच्या वरती प्रतिनिधी उपस्थित आहेत, तर ज्यांना कोणाला बोलायचं असेल त्यांनी आपला हात वरती करायचा आणि आमचा व्हॉलंटियर तिथे जाऊन त्याच्याकडे माईक देईल आणि तो बोलेल. त्याचं थांबल्यानंतर दुसरा दुसऱ्याला कोणाला मत मांडायचं असेल तो मत मांडेल. हे जे धम्मपीठ आहे हे आज ऐकण्यासाठी आहे, रिस्पॉन्ड करण्यासाठी आहे आणि म्हणून आपण सकारात्मक पद्धतीने सगळ्यांना ऐकून घ्यायचं आहे आणि मगच कुठल्या तरी आपण निर्णयावर पोहोचणार आहोत. तर या तीन अटी या सभेसाठी असणार आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि लग्नविधी बरेच लोक लावतात, धम्मचारी श्रद्धाप्रिय हे सुद्धा लग्न लावतात, तर त्यांना काय वाटते तर ते सुद्धा याच्यात आपलं मत मांडतील, भर टाकतील. अशोक ढोरे सुद्धा लग्न लावतात, तर त्यांना माहीत आहे की किती मिनिट लागतात, वेळ ठरवायचा, विधी कोणते आहेत आणि चांगले अभ्यासू लोक आहेत, बाबासाहेबांचा अभ्यास करणारे लोक आहेत, तर त्यांनी आपली मतं नोंदवावी. आणि आपण सगळे जर आपली मतं नोंदवण्यासाठी चालत आहोत, कृपया कोणी आर्ग्युमेंट करू नये. धन्यवाद.
नरेंद्र पाटील उभे राहिले होते, वरुडून आलेले.
जर पूजा आपण जेव्हा सुरुवात करतो पाच मिनिट आणि त्रिशरण पंचशील बुद्ध धम्म संघ आणि महामंगलसूत्र, जर ह्या महत्त्वाच्या जर आपण गाथा म्हटला तर फक्त जास्तीत जास्त याला वीस मिनिट लागतो. जर आपण महामंगलसूत्र म्हटल्यानंतर जयमंगल अठ्ठगाथा कशासाठी पाहिजे, याच्यामध्ये फरक आहे. महामंगल काय सांगते आणि जयमंगल अठ्ठगाथा काय सांगते हे आधी तपासून बघितलं पाहिजे. जे महत्त्वाच्या विधीसाठी आहे त्याच म्हटल्या पाहिजे. ही शॉर्टकटमध्ये नाही, हे चांगलं चांगलं आहे आणि शेवट सरणतही असतो. त्याच्यामध्ये भीमस्मरण ठीक आहे म्हण म्हणायला पाहिजे, पण भीमस्तुती कशासाठी?
भीमस्मृ त्याच्यामध्ये काही काही म्हणतात भीमस्तुतीमध्ये चुका आहेत, तर त्या चुका आधी दुरुस्त करायच्या आणि नंतर म्हणायचं. तुम्ही लिहिलेल्या आहे आणि त्या मला मी तशाच म्हटलेल्या आहे, न अर्थ कळता, हे चुकीचं आहे. पण त्याचा अर्थ कळला पाहिजे. भीमस्तुतीमध्ये अर्ध्याला अर्धा कमीत कमी बरेच त्याच्यामध्ये चुका आहेत, जे लग्नविधी करणारे त्या चुका त्याच्यामध्ये करतात, त्याचा अर्थ खूप निघतात त्याच्यामध्ये. ह्या मग मंगसूत्र म्हटल्यानंतर जय मंगल गाथा म्हणू नये, म्हणून जास्त भारूड लावला तर अर्धा तास लागतो, नाही तर जास्तीत जास्त पंचवीस मिनिटामध्ये लग्नविधी होते, हे माझं मत आहे.
नरेंद्र पाटील, नरेंद्र पाटील कडच्या.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. लग्नविधीच्या वेळासंबंधी या ठिकाणी चर्चा होत आहे. आता माझ्यासारखा जर मी लग्नविधी लावतो, हा लग्नविधी मी गेय स्वरूपात लावतो, म्हणजे संगीतमय गेय स्वरूपात मी हा विधी लावतो. मला वीस मिनिट लागतात गेय स्वरूपात असल्यामुळे. आणि मी सुरुवात जेव्हा करतो नमो तस्स पासून, त्याच्यानंतर त्रिशरण पंचशीलानी आणि बुद्धवंदना, आणि मी त्यात बुद्ध धर्म संघ या तीनही गाथा घेत नाही. एकदम मी जयमंगलाष्टक गाथा म्हणत होतो, पण आता या जयमंगलाष्टक गाथेमध्ये थोडासा संभ्रम आहे, म्हणून तो संभ्रम या ठिकाणी क्लिअर करा करून घेण्यासाठी मी प्रकाशाला या ठिकाणी आलेलो आहोत. आता जयमंगलाष्टक गाथा म्हणायची की महामंगल सूत्र म्हणायचं, कारण माझ्या ऐकण्यामध्ये असं आलेलं आहे की जी जयमंगल अष्टगाथा आहे ही बौद्ध भिक्षूंनी बुद्धाच्या स्तुतीसाठी निर्माण केलेली आहे, असं मला माझ्या म्हणजे माझ्या ऐकण्यात आहे. ते खरं आहे खोटं आहे त्याचं निरसन या ठिकाणी करा. अजून काही प्रश्न जर निर्माण झाले तर मी बोलतोच. धन्यवाद.
हे बाबू, मलाही बोलायचं त्यांचं झाल्यावर.
माझा असा अनुभव आहे की वीस मिनिटामध्ये ती होऊन जाते, पण अडचण ही होऊन राहिली की जे फोटोग्राफर्स आहेत ते आम्हाला खूप त्रास देतात आणि त्या फोटोग्राफर्समुळेच अर्धा पाऊण तास चालला जाते, नाही तर विधी बरोबर वीस मिनिटात लागते.
माझा प्रश्न आहे, लग्नविधी कोणी लावावा? लग्नविधी कोणी लावावा? पण लग्नविधी जेव्हा लाव लावल्या जाते तर लग्नविधीला कमसे कम एक एक तास लावतात कोणी कोणी. एक तास चालू चालू राहते, काय काय गाथा म्हणतात ते त्यांनाच माहिती. लग्नविधी हा कोणी लावावा हे सुद्धा ठरवलं पाहिजे. त्या लग्नविधीमध्ये तो व्यक्ती सहसा यायला पाहिजे. जर नाही झाला तर त्याला मग आपण दुसरा उपाय काढू शकतो. लग्नविधी हा कोणी लावावा हे तुम्ही ठरवून घ्यावे. आणि लग्नविधीला खरोखर एक एक दीड तास लावतात कोणी कोणी, ते ते सुद्धा तुम्ही योग्य काही ठरवावा. लग्नाला वीसच मिनिटं लागते किंवा पंचवीसच मिनिटं लागते हे काही निश्चित नाही आहे की आजच्या धम्मसंगीतीमध्ये तुम्ही निश्चित करावं.
हॅलो, पूजा स्थानाला त्रिवार अभिवादन. मान्यवरांना मैत्रीपूर्ण जय भीम. पूजा स्थान हे कसं असावं? हा, एका लाईनमध्ये हे असावं, फोटो असावे की जे मांडणी केलेली आहे त्याप्रमाणे असावं, याची सुद्धा नोंद घेणं अपेक्षित आहे. हा, त्याचप्रमाणे विधी हा किती मिनिटाचा असावा हे आदरणीय कल्पना दिलेली आहे सरांनी. विधी हा तीस मिनिटापर्यंत सुद्धा जाऊ शकतो, कारण वधूवरांचं आगमन पूजास्थानाजवळ जाणे, दुसरी गोष्ट सांगत आहे वधूकडील वराकडील लोकांनी प्रतिमांना हारार्पण करणे, वधूवरांचा परिचय देणे, त्याचप्रमाणे त्रिशरण पंचशील वधून येणे, तशाच प्रकारे हे त्रिशरण पंचशील झाल्यानंतर बुद्धवंदना ही तीन पद्धतीने न घेता बुद्ध वंदना, धम्मवंदना, संघवंदना, शॉर्टमध्ये बुद्ध पूजा व्हावी. बुद्ध पूजेसमोर वधू हे आपल्या आसनामध्ये बसलेले असावे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की त्रिशरण पंचशील आणि बुद्धपूजा झाली, झाल्यानंतर बाबासाहेबांनी जे काही पत्र दिलेलं आहे त्याचं अवलोकन व्हावं ही एक अपेक्षा आहे. आणि त्या पद्धतीनं बुद्ध धर्म संघ जे आपण सर्व लोक उपस्थित असतो तर त्याप्रमाणे महामंगलसूत्र हे होणं अपेक्षित आहे. तद्वत नंतर वधूवरांना प्रतिज्ञाबद्ध होणे, तशाच प्रकारे नंतर कार्यक्रमाची सांगता म्हणून कार्यक्रमाची सांगता म्हणून धम्मपालन गाथेने करावी. नंतर कार्यक्रम संपला. जय भीम.
ते त्यांचा त्यांना
जय भीम, नमो बुद्धाय. प्रश्न आहे हा आहे की आपण इथे जेवढे लोक बसलेले आहोत, म्हणजे आपण पूर्ण बुद्ध समाज नाही, बरेचसे लोक घरी आहेत, बाहेर आहेत, तर बुद्ध लग्नविधी ही कशी असावी हे आपण जरी ठरविलो तरी पण जिल्ह्याच्या ठिकाणी एक प्रशिक्षण असावं. शहरातील प्रत्येक शहरातला इच्छुक माणूस तिथे यावा आणि त्यांनी तिथे ते सारखी विधी आणि सारखा टायमिंग त्यांनी घ्यावा आणि तेच पूर्ण शहरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि शक्यतो पूर्ण देशामध्ये एक विधी करावी असं माझं प्रामाणिक मत आहे. जय भीम.
हा जो तुमचं नाव काय आहे? हा, रवींद्र रवींद्र बनसोड यांनी हा मुद्दा फार चांगला मांडलेला आहे की हा गोंधळ जर कमी करायचा असेल तर समाजाने विवाह विधी किंवा संस्कार विधी लावणारी ट्रेनिंगची व्यवस्था केली पाहिजे. आणि वसंतराव संघेंनी मला तेच म्हटलं की हे जोपर्यंत ट्रेनिंगची व्यवस्था होत नाही तोपर्यंत हा गोंधळ कमी होणार नाही. तर ही सभा असा ठराव पास करते की या संगीती दहाही संगीतीनंतर विधी संस्कार विधी संस्कार ट्रेनिंग विधी संस्कार ट्रेनिंगची सुरुवात त्याची योजना आखेल असा हा अशी ही संगीती हा एक ठराव मांडली आहे. ज्यांना मंजूर आहे त्यांनी हात वर करा. हा ठराव पहिला पास झालेला आहे आणि फार महत्वाचा ठराव होता. त्यांच्या सूचनेला टाळ्या वाजवून त्यांना अनुमोदन.
या ठिकाणी म्हणजे आपण जो टाइमचा जो विधीचा विषय घेतला होता तर साधारण प्रत्येकाकडून क्लॅरिटी आलेली आहे, कारण जे लग्न लावतात त्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की वीस मिनिटाच्या वर वेळ लागत नाही. त्यामुळे आपण शॉर्टकटमध्ये जे लग्न लावतात त्यांना एकच सांगायचं आहे, वीस मिनिटं तुझ्या आयुष्याच्या या सगळ्यात मोठ्या चांगल्या क्षणासाठी वीस मिनिटं तुला द्यायची आहे, हे आपण ठरवू. पुढचा असा विषय आपण घेतला म्हणजे हा ठराव मी पास करतो, कारण ज्या पद्धतीनं बाकीच्या ठिकाणचे जे आले होते टायमिंग, तोच टायमिंग आपला इथे पण आलाय वीस मिनिटाचा. म्हणजे हा हो तो म्हणजे आता मी तेच ठराव मांडतोय की वीस मिनिटं हा ठराव ही संगीती सुद्धा या ठिकाणी ठरवत आहे, पास करत आहे.
बरोबर ना? वीस मिनिटं. त्यानंतर आपण पुढे जाऊया. याच्यामधले जे विधी आहे, सॉरी गाथा, या गाथेबद्दल तेजाळे सर.
बाबासाहेबांच्या त्या पुस्तकामध्ये ज्या गाथा सांगितलेल्या आहेत आणि त्या जर आपण प्रॅक्टिकली जर म्हणायचं जर ठरवलं तर मला वाटतं वीस मिनिटापेक्षा जास्त वेळ लागेल. गाथा ज्या आहेत आपण त्रिशरण पंचशील, बुद्ध धम्म संघ, त्रिरत्न वंदना
पहिल्या रांगेत ते पहिल्या रांगेत.
आणि महामंगल सूत्र.
हा हे तीन मांडलेलं आहे, याच्यावर तुम्हाला काय म्हणणं आहे सांगा.
या व्यतिरिक्त कोणाला काही आणखी गाथा ऍड करायच्या आहे आणि त्याला वेळ लागणार आहे कोणत्या महत्वाच्या पत्रानुसार आहे. बाबासाहेबांनी जे पुस्तकात आता यांनी मला दाखवलं ते दिलेले, त्याच्या अनुषंगाने तीनच गाथा नाही, तीनच गाथा आपण घेतल्या, कारण त्रिरत्न वंदन तर तुम्हाला करावंच लागेल. मला वाटतं ह्या ज्या काही गाथा आहेत त्या बाबासाहेबांच्या पुस्तकातून आपण घेतलेल्या आहोत आणि सगळ्यांचं सर्व संगीतीमध्ये सुद्धा हेच मत आलं की बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं त्याच्या व्यतिरिक्त का चालतं, कोणी काही करेल कोणी काही मागेल याच्यापेक्षा बाबासाहेबांना आपण फॉलो करूया. बाबासाहेब आपल्यासाठी आदर्श आहेत. त्यांच्या याला कुठेतरी मी ठराव मांडत आहे आता की ह्या तीन गाथा त्रिशरण त्रिशरण पंचशील, त्यानंतर बुद्ध त्रिरत्न वंदना आणि महामंगल सूत्र. पण ते तुम्हाला तर वंदन तिघांना तर करावंच लागेल, कारण बाबासाहेबांनी धम्माला बाबासाहेबांनी बाबासाहेब एक मिनिट एक मिनिट का का माहिती का, बाबासाहेबांनी ज्यावेळेस दीक्षा दिली आपल्याला त्यावेळेस त्रिरत्नाला शरण गेलेले आहे. तर आपणच समजून घ्यायला पाहिजे की आपण त्रिरत्नाला शरण जायलाच पाहिजे. जर याच्यातलं याच्यामध्ये कोणाला जर वाटत असेल हा बिघडचा विषय नाही किंवा हा चर्चेचा विषय नाही, आपण त्रिरत्नाला शरण जायलाच पाहिजे आणि ही आवश्यकता आहे. त्याशिवाय
बाबा असे अशी चर्चा नका करू. एक लक्षात घ्या, एक ठराव आपण पास केला की बाबासाहेबांनी पत्रामध्ये जे नमूद केलं ते फायनल, ते फायनल. आणि तेजाडे साहेबांनी जो मुद्दा मांडला होता की श्रीरत्न म्हणजे श्रीरत्न वंदना ही व्हावी, आणि डॉक्टर मुंद्रेंनी त्याच्यावरती प्रतिप्रश्न केला की बाबासाहेबांच्या पत्रामध्ये श्रीरत्न वंदना आहे का?
जर नसेल तर नाही घेतली तर याचं म्हणणं असं आहे की आपण त्रिरत्नाला वंदन जायचं नाही का? आणि त्याच्यात प्रश्न प्रश्न निर्माण होईल. आपण जर ठराव मांडला की बाबासाहेबांनी जे सांगितलं, पत्रात जे सांगितलं ते जर फायनल असेल तर त्याच्यात आपल्याला कमी जास्त करण्याचा अधिकार, त्याच्यात आपल्याला कमी जास्त करण्याचा अधिकार नाही, तेव्हाच आपलं एकमत होऊ शकते. तर मुंद्रेंनी हा मुद्दा सविस्तर सांगा.
बाबासाहेबांनी कुणीतरी मंगलसूत्र म्हणावे, म्हणजे हा जो सरांनी प्रश्न केला होता कुणीतरी, आता तो कुणीतरी कोण असावा हे वैयक्तिक त्यांना ठरवायचं आहे की आपण त्या पात्रतेचे आहोत काय, आणि तुमचा मुद्दा जो आहे तो आपण ग्राह्य धरलेला आहे. वधूवरांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करावे व एकमेकाशी प्रतिज्ञा प्रतिज्ञाबद्ध व्हावे. आता म्हणजे इथं त्रिशरण पंचशील आणि मंगलसूत्र, मंगलसूत्र म्हणजे आपण महामंगलसूत्र ज्याला म्हणतो, बहुदेवा मनुष्याच्या मंगलानी अचिंतयी, हे हे जे मंगलसूत्र आहे ते म्हणायचं. त्याच्या अगोदर त्रिशरण पंचशील वधूवरांकडून स्वतःही, म्हणजे आता मी हे आम्ही अठरा जानेवारीला एक लग्न या पद्धतीचं आम्ही लावलं. चार डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांनी जे पत्र लिहिलं त्या पत्राचा संदर्भ दिला आणि त्या पत्राचा संदर्भ देत असताना म्हणजे चार डिसेंबर एकोणीसशे छप्पन म्हणजे एकदम शेवटचा क्षण बाबासाहेबांचा, आणि त्या शेवटच्या क्षणी म्हणजे बाबासाहेबांची सर्व बुद्धिमत्ता त्या पत्रामध्ये आहे असं आपण त्याच्यात गृहीत धरू. त्रिशरण पंचशील, त्रिशरण पंचशील वधूवरांकडूनच नाही तर उपस्थितांकडून सुद्धा आपण ग्रहण करून घेतलं सर्वांना, कारण आपण पाहतो की ते नसते, उपस्थितांचं त्याच्याकडे लक्षच नसते, भंतेजी काय करतात किंवा लग्न लावणारा काय करतो त्याच्याकडे लक्षच नसते. आपण त्यांना सहभागी करून घेतलं. जवळपास एक हजार लोक त्या लग्नामध्ये होते. आणि त्यानंतर आपण महामंगलसूत्र घेतलं बहुदेवा मनुष्याचं, आणि शेवट म्हणून म्हणजे ते पत्रामध्ये नाही पण शेवट म्हणून आपण त्रि धम्मपालन गाथा घेतली आणि एकमेकांना हार टाकायला लावले. पहिले मुलांनी हार टाकला, नंतर मुलींना हार टाकला. आपण हेही सांगितलं की कोणीही एकामेकाच्या पाया लागणार नाही. आणि ज्या काही अतार्किक आणि अवैज्ञानिक प्रथा आणि परंपरा आहेत त्या त्या वधूवरांनी नाकारल्या होत्या, म्हणून मी त्या लग्नासाठी तयार झालो. माझ्या संस्कार वर्गातला विद्यार्थी वीस वर्षापूर्वीचा तो होता, त्याचा आग्रह होता की सरांनी लग्न लावावं, म्हणून मी ते लग्न लावलं. आणि चार डिसेंबर एकोणीसशे छप्पनचा आपण घेतला. आता जे काही आपण त्रि त्रिरत्न वंदना वगैरे म्हणतो की त्रिरत्न वंदना वगैरे जे आहे हे फक्त म्हणजे बुद्धाच्या बाबतीत जय जयकार आपण म्हणू त्याला, माझ्या भाषेत मी त्याला जय जयकार म्हणतो. मला असं वाटते बुद्ध आणि बाबासाहेबांनी आपला जय जयकार नाकारलेला आहे आणि अनेक ठिकाणी आपण ह्या गाथा म्हणतो, अनेक कार्यक्रमांमध्ये आपण ह्या गाथा म्हणतो. आपण जर हा निर्णय घेतला की बाबासाहेबांच्या पत्रानुसार लागलं पाहिजे तर आता इथे ऍडजस्टमेंट करता कामा नये. बाबासाहेबांचं पत्र हे सांगते की त्रिशरण पंचशील, मंगलसूत्र त्या दोनच गाथा त्या ठिकाणी आल्या पाहिजे कमी वेळामध्ये आणि सर्व व्यवस्थित होतो. हा अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा माझा अनुभव आहे आणि लोक त्यात सहभागी होतात, लोकांना फार चांगलं वाटलं आणि असंच झालं पाहिजे. हा त्याचा चांगला म्हणजे चांगला परिणाम निघालेला आहे. तर आपला हा निर्णय आपण फायनल करूया की बाबासाहेबांचं पत्र.
मला थोडं बोलायचं आहे. बाबासाहेबांचं पुस्तक रायटिंग अँड स्पीचेस आहे माझ्याकडे. आपण दिले की कॉपी कोणी दिली नाही? हा, सगळे यांनी दिलेली आहे. तर बाबासाहेबांचं रायटिंग अँड स्पीचेस मधलं आहे, त्याच्यामध्ये त्रिरत्न वंदना आहे. आणि थांबा, मी बोलतो की मग घ्या, आपण आपल्याकडे देतो. आपल्याला एकमेकांना डिबेट नाही करायचं, आपण ऐकूया प्रत्येक. तर आपली जर बाबासाहेबांना फॉलोच करायचं आहे.